नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या बोंबलाचा काळ्या मसाल्यातील बोंबील मसाला करून दाखवणार आहे. बोंबलाचा ओशट वास येऊ नये म्हणून काय करावे आणि बोंबील कशा पद्धतीने कापावे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 10 ते 12 बोंबील घेतलेले आहेत आणि बघू शकता बारीक असे बोंबील घ्यायचे आहेत. बारीक बोंबील छान लागतात. बोंबलाचा तोंडाचा भाग आणि शेपटाचा भाग कापून टाकायचा आहे आणि वरच्या बाजूला जे हे पंख दिसत आहेत ते सुद्धा चाकूने किंवा हाताने काढून घ्यायचे आहेत. हाताने निघत असतील तर हाताने काढू शकता किंवा मग जास्त कडक वाटत असेल तर चाकूचा वापर करू शकता. अशा पद्धतीने सर्व हे वरचं पंखासारखं दिसत आहे ते काढून टाकायचं आहे. आणि आता हे बोंबील चांगले कडक आहेत, त्यामुळे हातानेच मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. बोंबील ओलसर असतील तर त्याचे तुकडे होत नाहीत, त्यामुळे तुम्ही चाकूने कापून घेऊ शकता. आणि आता या पद्धतीने मी बाकीचे सर्व बोंबील कापून घेणार आहे, त्याचे बारीक असे तुकडे करून घेणार आहे. सर्व बोंबलाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे तव्यावर भाजून घेऊया. बोंबील जळू न देता गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला हे बोंबील भाजून घ्यायचे आहे. करपू द्यायचे नाहीयेत. बोंबील करपले तर त्याची चव चांगली लागणार नाही. बोंबील भाजून घेतल्यामुळे त्याचा ओशट वास येत नाही. बोंबील आता लालसर झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता या बोंबीलमध्ये पाणी टाकून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने चोळून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामधलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आता हे बोंबील मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. बोंबील धुवून घेतलेले आहेत. काळा मसाला करण्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे. तो जाळीवर ठेवून मी उलटसुलट करून काळा होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा आता भाजून झालेला आहे. मी ताटामध्ये मसाला काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि भाजलेला कांदा आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. मसाला आता तेलावर भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आलं टाकूया आणि आता खोबरं टाकूया आणि आता हे लालसर होईपर्यंत भाजून घेऊया.
खोबरं आणि आलं लालसर झालेलं आहे. आता आपण तव्याच्या साईडला लावून ठेवूया किंवा तुम्ही ताटामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. आणि आता भाजलेला कांदा असा हाताने चरगळून याच्यावर टाकून घ्यायचा आहे आणि लसूण पाकळ्या पण टाकायच्या आहे. आणि आता हा मसाला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. 1 मिनिट परतल्यानंतर सगळा मसाला एकत्र करून परत एकदा 1 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कोथिंबीर सोडून मी सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत. आणि आता हा मसाला ताटामध्ये काढून घेऊया. आणि मसाला थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. सगळा मसाला मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये 0.75 छोटा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती मसाला मी इथे घातलेला आहे. तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून मी बारीक असा मसाला वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया आणि आता त्यामध्ये धुवून ठेवलेले बोंबील टाकूया. बोंबील गॅसच्या लो फ्लेमवर छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. जवळपास 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचे आहेत. बोंबील 3-4 मिनिटांनंतर छान परतून झालेले आहेत. आणि आता यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला टाकूया. मसाला वाटून घेतानाच मी त्यामध्ये घरगुती मसाला आणि हळद टाकून घेतलेली आहे. त्यामुळे मसाल्याला छान हिरवागार असा काळ्या मसाल्याचा रंग येतो. मसाला 3 ते 4 मिनिट चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. मिक्सरला लागलेल्या मसाल्याचंच पाणी मी इथे घेतलेलं आहे. तेच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. मी हा बोंबील मसाला थोडासा घट्टसर ठेवणार आहे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही अजून वाटीभर यामध्ये पाणी घालू शकता. आणि आता बोंबील मऊ होईपर्यंत जवळपास 7 ते 8 मिनिट मंद गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. बोंबलामध्ये मीठ असतं, त्यामुळे त्यानुसारच मीठ घालायचं आहे. नेहमीपेक्षा थोडं मीठ कमीच वापरायचं आहे, म्हणजे भाजी खारट होणार नाही. आणि आता आपण हे 7 ते 8 मिनटं उकळवून घेऊया. 7-8 मिनिट झालेले आहे. बोंबलाच्या रश्श्याला छान दाटसरपणा आलेला आहे आणि बोंबीलसुद्धा मऊ शिजलेला आहे आणि याचा मस्त वास सुटलेला आहे. तुम्ही या बोंबील मसाला नक्की करून बघा. तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच 2 भाकरी खाणार आणि याची चवसुद्धा तुम्ही कधीच विसरणार नाहीत.
आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हा बोंबील मसाला आपण काढून घेऊया. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा बोंबील मसाला तयार झालेला आहे. हा बोंबील मसाला तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. खूपच छान आणि चवदार लागतो. तुम्ही या पद्धतीने हा बोंबील मसाला नक्कीच करून बघा. अजिबात ओशट लागणार नाही, खूपच छान लागतो. आणि तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी याबरोबर खाणार आणि याची चवसुद्धा कधीच विसरणार नाहीत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे जरूर मला कळवा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.